काय केलं तोंडाला? कोणी केलं? पीठ लावलंय तो? पीठ लावलं तोंडाला बाबू? ए पिवड्या, पीठ का लावलं? पीठ का लावलं तोंडाला? कोण लावलं?
अंडा खातो मी.
हं?
काय बी करते.
अंडा आहे.
काय पण करते हो, तुला काय वाटतं का काय पिवड्या? चल इकडे चल.
बघू कोण लावलंय, कोण लावलंय?
तिने तिनेच लावून घेतलंय पीठ. जा मम्मीकडं.
हा
कशी पळाली दार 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 दार.
हा
पूजा
जेवढं होती त्याच्यापेक्षा जास्त तिने कटली की
ठीक
काय झालं?
पिवड्या हो का?
काय असं ठेवा मग टाकून पिवळीने उचकटली.
कोणी पिऊन उचकाटली जाळी?
आधी एवढंच होत.
तिने जाळी उचकाटली, तो ती पिठाचा डबा घेतला, तो तिथे त्याच्यात पीठ घेतलं आणि तोंडाला लावलंय तिने. बघ तिचं तोंड कसं झालंय. पिवड्या इकडे.
सागरनी लावलं या.
कोण लावले?
सागरनी.
सागर तो लावला काय?
तू इकडे तो जर तुला खायला.
का ग पिऊ? ए पूजा, ब्लॉग का बनवित नाही का तू? ब्लॉग का नाही बनवित तू? जवळजवळ आठ दिवस झाले तुझ्या चॅनलला ब्लॉग नाही तर का बनवत नाही?
मी आवडत नाही लोकांना.
तू आवडत नाही लोकांना.
मला काय पण बोलतात त्याच्यामुळे मी नाही व्हिडिओ बनवत.
काय पण बोलतात हे तुला कसं कळतंय?
बोलतात पण मलाच.
तू कमेंट वाचते का?
मला कुठं वाचायला येते.
मग तुला कोण शहाणं करता शिकवता?
काय येडीच राव का शानी नको का व्हायला.
तसं नाही, मग कमेंट वाच वाचून कोण दाखवतो तुला?
तुम्ही.
मी कधी कमेंट वाचून दाखवले तुला?
मग सांगत नाही तुम्ही विचारल्यावर.
हा, तू कशाला विचारत असते मला?
का म्हणजे विचाराय ना गं.
मग ब्लॉग नाही बनवण्याचा ह्याचा काय संबंध? हं?
तिने उपसून काढली जाळण सगळी.
होय, आठ दिवस झालं बघतोय चॅनलला ब्लॉग नाही, ब्लॉग नाही. मला तुझ्या जागा पीठ मळायला बसावं लागेल. आज आता नेतोय ना तुला शूटिंगला, करतोय ना पुष्पा पुन्हा तुझ्यासाठी.
सागर
हम्म
कसं पळून झालं.
करतोय का नाही पुष्पाचं शूट तुझ्या पुन्हा तुझ्यासाठी? एक सगळे कलाकार यायला लागलेत एक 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 जण. कुठे आहेत आता? कुठे गेले ते सर?
पंधरा मिनिटात येतात ते जोड दादा सोडून.
पंधरा मिनिटात येतात. बरं ठीक आहे.
हे करा. या माघारे. हो या या या. पूजा आज मोकार सगळे कलाकार पुन्हा बोलून घेतले.
अहो, मी काय बोलले का तुम्हाला?
आज पुन्हा माझा खर्च होईल, पण त्या दिवसासारखा नाही करणार. आज एका दिवसात शूट करायचं आपल्याला, तरी दहा एक हजार रुपये खर्च होईल.
त्या दिवशीच्या म्हणे नाही वय.
बरं त्या दिवसासारखं करतो, तेवढी चांगली ऍक्टिंग करावं लागेल तुला.
नग
हा
मला करायचीच नाही पण.
करायचंच नाही का तुला? का नाही करायचं? अब तुझ्या पाय करायलोय ना आता एवढा खर्च कर ना, चल की तू.
हो मी काय रिटर्न म्हणलंय तुम्हाला शूटिंग लावा, तुम्ही तुमच्या मनाने लावताय, माझ्या का घालताय?
तू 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 मला तू मला त्या दिवशीच म्हणले होते का नाही की तुमचं व्हिडिओ चलत नसतं तर मला नाही घेतलं तर चल की आता तुला घेतो की. हम्म?
एवढे तोंड जा.
ए पिवड्या जा तोंड पुसून या. पिऊ अय पिऊ अय बुड्या पोरगी तुझ्यासारखी रगील दोडकाय ऐकत नाही. ओ कॅमेरा बंद केला, बंद केला. कोण लावलं पीठ? कोण लावलं पीठ? हम्म, पटके नावर साडी घाल, ते श्रीवलीचा मेकअप कर, गजरे घाल दोन तीन मस्तपैकी, आणि श्रीवली सारखा सामी डान्स कर. सामी माहिती का? नाही माहिती? सामीचा डान्स माहित नाही? पिरिंगचा डान्स माहित नाही? खिचिक खिचिक फोटो नो डान्स. इल्ला हम्म, इल्ला आणि चालला इल्ला आणि
उरलं नाही, फुललं नाही, उरलं नाही, केलं बी नाही.
होय. तुला यायचंय का नाही मग शूटिंगला? होय यायचंय का नाही? चल नाही यायचं का?
नाही यायचं माझ्या भाकर थापते.
ये रे का ग तू आता कोणाला घेऊन मी ऐन टायमाला? मग काल कशाला येते म्हणले?
विचारलं का साधं सांगितलं तरी का?
मग काल मग मी व्हिडिओ मध्ये सांगितलं की तुझ्यासाठी मी ब्लॉग.
हो रात्री अकरा वाजता.
मग काल मग झालंच की रात्री, मग रात्री अकरा म्हणजे आता जवळजवळ दहा बारा तास तुला टाइम भेटला की विचार कर. <laughs> होय स्पेशल भावड्याने स्क्रिप्ट लिहिली आहे तुझ्यासाठी. पूजा रुसली म्हणून आता स्क्रिप्ट लिहितो, पूजा श्रीवलीचा चांगला रोल काढतो.
भाऊजी जावा भाऊजींना विचारा.
काय विचारू काय विचारू?
हा बोलो. काय नाही, तोंड पीठ दाखवायचं नाही.
हम्म होय
काय नाही, थांबा तुम्ही, मला भाजल.
ठीक आहे, नको येऊ, बोलवतो बाहेरचे पैसे देऊ, म्हणजे तुला पण बरं वाटेल. म्हणजे जेव्हा चल म्हणेन तेव्हा येत नाही आणि मग परत असं तसं झाल्या बोंबत बसते. हम्म
नाही बोंबलत आता.
आधीच का बोंबलली? शाप दिला मला तू, तुमचे व्हिडिओ चलत नसतात. अगं मा मी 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 कोणासाठी केलं?
तुम्हाला नाही दिला मी. तुम्हाला नाही दिला, जिला द्यायचा होता तिला दिला.
हा का? अजून किती टोचून बोलते.
जिला जिला कळायचं होतं ना तिला कळलं.
आता आता आत्मा बोका शांत झाला असला तुझा.
कोणाचा? माझा नाही झाला. तुम्ही नंबरच दिला नाही फोन लावून.
नंबर देऊन काय करायचं होय बावड्या?
नवीन
तो तो स्क्रिप्ट पूजासाठी लिहिली ना खास पुष्पा.
ती लय पब्लिक म्हणतात की बाबा बायकोला द्या, श्रीवल्लीचा रोल हिला द्या, मग आम्ही बघतो.
आलंच बाबा.
हं.
आज स्क्रिप्ट लिहिली, पूजा श्रीवल्ली केली, पुष्पाची बायको.
हं.
भाऊ किती बघतात लोक, मग कळन की बाबा लोक भांडणं लावत्यात का नक्की खरंच मनाजोगं बोलत्यात. बघू आता
सपोर्ट करतात.
माझं
आज शूट लावायचं, त्यासाठी सांगितलं की बाबा हिला आज घ्यायचं तुझी बायको म्हणून.
हं. हं.
बघू आपण हिडू काय होतंय ते.
हं, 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 हं.
भाऊजी आलं.
आ
काय नाही,
पिवड्या,
तुम्हाला अख्खा दिवस लागल माझ्याकडनं काढून घ्यायला.
त्याच्यामुळेच एका दिवसाचं शूटिंग ठेवलंय. चार दिवसाचा ठेवला असता तर मला पुढचा पुष्पा थ्री आला असता, तर पुष्पा टू काढूस तर. हम्म आवर पाटकीने जेवायला वाढ, चल शूटिंगला, ते साडी बिडी घाल. औ
एक अंगाशी आलं नाही, सगळी अंडे माघार द्यायची.
घालते.
का
ही बघ कसली निघतात.
काय झालं अंड्याला?
चांगली तुम्हाला.
चांगलीत की अंडे, अंड्याला काय झालं?
काय रे कांड खराब निघाला.
एक निघलं म्हणून सल्ले माघारी देतात का? काय तरीच का तुमच्या. जेवायला वाढ, चल पूजा.
हा बघा.
ए पिवड्या, चल जेवाय ते मला पप्पाला. का बेल काढते का तू? हा काय ह्याच्यात? जा जेवायला आण मला.
नाही चांगलं बाळा. आपण.